हाय हॅलो, शुभ सकाळ. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज हरतालिका, तर सगळ्या बायकांना उपवास असतोच. तर आई आहे ना इकडे सकाळी सकाळी मस्त आंघोळ वगैरे झालं आणि माझे पण घरं वगैरे सगळे पुसून झाल्यानंतर आईंना इकडे छान अशी मस्त वाळूची पिंड तयार केलेली होती. तर खूप मस्त पिंड तयार करत होते आई इकडे आणि मी तोपर्यंत माझे बाकीचे कामं पण आवरून घेत होती. तर आईंना ना वाचन करायचं होतं, त्या अगोदर आईंनी उठल्या उठल्या पहिले पिंड तयार करून घेतली. तर खूप मस्त पिंड तयार झालेली होती, इकडे तुम्ही बघू शकता. तर आमची ना ही पिंडीचीच वाळू आहे. आम्ही ना दरवेळेस पिंड मांडली की वाळू आहे ना धुवून चुवून अशी व्यवस्थित ठेवतो. त्यामुळे ना आमची जवळजवळ दोन ते तीन वर्षाचीच वाळू आहे आणि वाळू ना दरवेळेस आम्ही सुकवून धुवून आणि एकदम स्वच्छ करून ठेवत असतो. कारण की आपण आहे ना पिंडीवर साखर वगैरे वाहतो ना, तर त्यामुळे ना त्यामध्ये मुंग्या वगैरे होऊ शकतात, पण आम्ही एकदम स्वच्छ धुवून घेतो. तर तुम्हाला इथे दिसत असेल की किती सुंदर अशी पिंड बनवली होती आईंनी आणि पिंडीला पाहून तर उठूशीच वाटत नव्हतं त्या ठिकाणावरून, एवढे सुंदर वाटत होती. आणि इकडे आता पूजा वगैरे मांडली आणि तुम्हाला लाल धागा दिसत असेल तर ते वस्त्र म्हणून घातलेलं होतं. तर ते घातल्याशिवाय म्हणजे पूजा पावन नाही होत. तर आपण पहिले मंदिरात गेलं तरी ते पहिले घालायचं आणि त्यानंतरच पूजा करायची. तर आता इकडे छान आहे ना पत्रे वगैरे पण घेऊन ठेवलेली होती आणि आता इकडे देवारा पण फुलांनी मस्त असं सजवलेला होता.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. महादेव हर हर महादेव, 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 हर हर महादेव.
मिस्टर मस्त इकडे माळी होत आहे. बरं वाटलं का? हां
हां.
ती
बरं वाटतंय का?
हे काय बरं वाटतंय म्हणूनच काम करतोय ना.
हम्म, करा करा, काम केलंच पाहिजे.
आता काय तू काय आयतं देणार आहे खायला मला?
खायला कसं काय आई तर देऊ. करा छान काम करा मस्त. आम्ही काय आणलं ते देवाचं आवडलं का तुम्हाला ते लाल कलरचं?
लय आवडलं.
<laughs> आज आम्ही मार्केटमध्ये गेलो, आई आणि मी. तर मला मार्केटमधलं एवढं शूट घ्यायला काही जमलं नाही, त्यामुळे मग मी शूट घेतलंच नाही. कारण की आम्ही दोघी गाडीवर जातो, माझ्याकडे गाडी असती आणि आई पण सामान घेत असतात, मग एवढं शूट घ्यायला ग जमत नाही आणि मार्केटमध्ये पण भरपूर अशी गर्दी असते. तर आत्ता मंदिरात आल्यावरच मी तुमच्याशी बोलते. तर आम्ही ना सगळं देवाचं सामान घ्यायला गेलतो, तर फुलं वगैरे सगळं आणायची होती मला. तर हा व्हिडिओ तुम्हाला उभा येतोय, तर तिथे ना मी एका दीदीला काढायला लावला होता, पण नेमकी तो उभा आला, तर व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं ना, त्यामुळे मग तो तिलाही माहीत नव्हतं की आडवा व्हिडिओ घेता असं, त्यामुळे मग मी उभाच तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर तुम्हाला दिसत असेल तर खूप सुंदर अशी पिंड सजवली होती आम्ही मस्त, आईंनी आणि मी. तर घरून जाताना आम्ही सगळं सामान घेऊन गेलेलो होतो. तर तुम्हाला हे मोठे हार दिसत असेल, तर त्यांचं तोरण बनवायचं होतं ना, तर घरी मिस्टरांनी मस्त आम्हाला सगळे हार ओवून दिलेले होते. आणि इकडे आई मला सगळी तयारी करून देत होत्या पूजेची, पाच दिवे वगैरे असं सगळं सामान आईंनी ध्याना ध्यानाने काढून आणलेलं होतं घरून. तर इकडे ना आता आईंनी मस्त पाच दिवे पेटवले होते. तर गव्हाच्या पिठाचे दिवे केलेले होते आणि त्यामध्ये ना तुपाचे दिवे होते फुलवातींचे. तर आता इकडे पिंड आहे ना, म्हणजे पूर्ण गेल्यानंतर आहे ना मंदिर खूप असं खराब झालेलं होतं, कारण की आज प्रत्येक बायका येताना तर देवाला दह्या दुधाने अभिषेक घालतात, तर पिंड सगळी चिकट झालेली होती. तर आम्ही गेल्या गेल्या पहिली पूजा न करता देवाचा सगळा भार खाली घेतला, त्यानंतर मंदिर स्वच्छ धुतलं आणि मग त्यानंतर पूजा केली आणि देव सजवला. तर खूप छान वाटत होतं, मन प्रसन्न झालं होतं एकदम. तिथलं ते सगळं एवढं म्हणजे देवाचा शृंगार केल्यानंतर आहे ना उठायची इच्छाच होत नव्हती. तर खूप म्हणजे मन एकदम भरून गेलं होतं.
अहो हजार रुपये द्यायचे तिला साडीला, मी माझ्या बायकोला.
माझ्या नवऱ्याने काय मला साडी नाही घेतली नवी, काही नाही.
तिच्याच हातात सत्ता आहे सगळी, माझ्या हातात काय आहे?
काय करता नाव ना गाव माझं, ना जाता ना आणता
अहो असं काही नाही आई, नाही हो नाही, सगळं सगळं तुमच्या हातात आहे.
काय करते?
आईंची साडी ना ओली झाली होती म्हणून आईंनी साडी बदलली, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं ना.
माझ्या मुलीने घेल साडी ने- नेसली, पण मला नवी साडी काही माझ्या मिस्टरांनी आणली.
अहो दादा साडी घेऊन द्या आईंना.
चला, इकडे काय चाललंय तुमचं? हा बाळ आहे आमचा शो आत्ताच आलाय स्कूलमधून.
मा बाळ आहे बाळ. ए लागल माझं बाळ.
काय आताच मस्त आम्ही मंदिरातून पूजा वगैरे करून आलो आणि तिथे काय मी नवी साडी वगैरे घालून गेले नव्हते, कारण की ना मंदिरातलं आवरायचं पण होतं. मग पहिले मार्केटमध्ये गेलो, मग तिकडनं आल्यानंतर आवरलं आणि लगेच मंदिरात गेलो. तर आता मला पूजा करायची वाळूच्या पिंडीची. आईंनी सकाळी पिंड मांडली, पण मी काही पूजा केलेली नव्हती. तर आता मस्त पूजा करून घेणार आहे. तर त्या अगोदर सगळ्यांच्या पाया पडून घेते, कारण की आज सकाळपासून आहे ना पायाच नाही पडले कोणाच्या. तर आता सगळे निवांत आहे, तर सगळ्यांच्या पाया पडून घेते. तर आई मगाशी जे तुमच्यासोबत बोलल्या तो एक मजाक होता. तर चेष्टा मस्करी घरामध्ये चालू होती, आई दादांसोबत बोलत होत्या. तर इकडे मी आता सगळ्यांच्या पाया पडून घेतलं. मिस्टरांचेही सकाळपासून पाया पडलेले नव्हते, तर आवरल्यानंतर त्यांच्याही पाया पडून घेतलं. तर ही साडी आईंची आहे, तर मी घातली आहे, तर मला कशी दिसते ते नक्की सांगा. मी लगे आई पण पडते दादांच्या पाया.
तू पड मम्मीच्या पायावर, तू पड मम्मीच्या पायावर पड ना.
मी नाही पडणार. ती पडेल, ती पडेल, ती पडेल.
नाही रे, ती आई आहे तुझी,
चल ग तू पाया पडून घे.
आणि अंशू इतकी म्हणजे इतकी बेकार झाली ना, अजिबात ऐकत नाही. ते बघा कशा हसतीये, बघितलं का? बस. बापरे, अंशू सगळ्यांच्या पाया पडती. माझ्या ए बस.
शिवदादा तू फक्त आमसूच्या पड, बहिणीच्या उभी रे बेटा.
लहान आहे ती.
हा मग पडू दे ना, बहीण आहे ना, पड रे.
तर मंदिरातून पूजा करून आलो होतो, पण सकाळी वाळूच्या पिंडीची पूजा आहे ना आईंनी केली होती, पण मी पूजा करायची बाकी होते. तर म्हटलं चला आज आहे ना सहा वाजता मस्त पूजा करून घेऊ. तर सहा वाजलेले होते. तर छान अशी रांगोळी काढून इकडे मी आता पूजा करून घेत होते. तर छान मस्त पूजा करून घेतली मी सहा वाजता. तर एकदम छान असं निवांत वाटत होतं आणि आज आहे ना घरामध्ये पण खूप प्रसन्न वाटत होतं, कारण की एवढं छान सगळं पूजा वगैरे मांडली होती, त्यामुळे घरातलं वातावरण आहे ना असं काही असलं का तर तुम्हाला बघा जाणवेलच की आपल्या घरात आहे ना एकदम असं प्रसन्न वाटतं. तर थोडीशी पिंड पण सजवली मी मस्त. हरतालिकेच्या दिवशी ना म्हणजे ज्या बायका असतात त्या उपवास धरतात आणि त्या दिवशी ना नवच वस्त्र घालतात असं म्हणतात की म्हणजे असं नवं वस्त्र लागतं हरतालिकेला. ज्यांची ज्यांना म्हणजे पहिल्यांदाच धरायची असते त्यांनी पण नवं वस्त्रच घालायचं असतं असं असतं. तर म्हणजे कुमारिका पण धरतात हा उपवास आणि लग्न झालेल्या बायका पण धरतात. पार्वतीने हा उपवास अरण्यामध्ये केलेला होता. तर याच्या भरपूर आख्यायिका वेगवेगळ्या आहे, पण मला जी माहिती मी ती तुमच्या थो सोबत थोडक्यात शेअर करते की म्हणजे त्यांनी ना चांगला पती म्हणजे शंकरच महादेवच तिचे पती म्हणून असावे ह्यासाठी तिने अरण्यात हा उपवास केला होता. आणि तिला जे तिथले पानं फुले मिळेल ते वाहून तिने ही पिंडीवर नदीच्या किनारी पिंड मांडली होती, तिथे पूजा केली होती आणि त्यावर जे पानं फुलं होते ते वाहिले होते आणि कंदमुळे खाऊनच हा उपवास धरला होता. तर त्यामुळे त्या दिवशी आपण संध्याकाळच्या वेळेस फक्त रताळे खातो आणि पानं फुलं जे आपण पत्रे म्हणतो ना तर ते त्याच्यावर वाहतो. आणि कोणी म्हणजे दुसरे एक आख्यायिका आहे की तालिका आणि हरिता यांच्यासोबत ती म्हणजे गेलेली होती, सखींसोबत, तिच्या सखी होत्या, तर त्यांच्यासोबत तिने पूजा केली होती. तर त्या दिवशी आपणही आपल्या सखींसोबत ही पूजा करावी. तर भरपूर बायका एकत्र मिळूनही ही पूजा करतात, तर छान वाटतं सगळ्यांनी एकत्र आलं की. पण मग आता ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याला ज्याला हवं तसे तसे ते पूजा करतात. जर आपण यूट्यूबला हरतालिकेची कहाणी सर्च केली तर भरपूर प्रकारच्या कहाण्या येत्या, त्यामुळं मीही तुम्हाला नक्की सांगू शकत नाही की कोणती कहाणी म्हणजे खरी येते. तर आता चला, माझी पूजा वगैरे झालेली होती इकडे आणि आपली पिंड खूप सुंदर दिसत होती मस्त. तर तुम्हाला दिसत असेल की सजवल्यानंतरही खूप छान आलेलं होतं. तर पत्री आहे ना मी वाहून साईडला ठेवून दिलेली होती, कारण की मग पिंड आहे ना लगेच आपली वाळू ढसळते, त्यामुळे मग साईडला ठेवून दिली वाहिल्यानंतर. मिस्टरांचं इकडे गणपती डेकोरेशनची उद्याची तयारी चालू आहे मस्त. तर इकडे सगळा असा पसारा काढून ठेवला आहे आणि अंशूचा खूप गागाट आहे घरामध्ये. हे बघा कशी खेळती. हा काय चाललंय अंशू, व्यवस्थित खेळ ना. चला मी आता आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं की मग तुम्हाला दाखवणार आहे. तर फायनली आता आहे ना आमचं डेकोरेशन जरा आवरत आलंय. तर मिस्टर आहे ना इकडे लाईट वगैरे चेक करताय आणि तुम्हाला मी उद्या पूर्ण डेकोरेशन कसं केलंय, सिम्पल केलंय पण छान केलंय, तुम्हाला नक्की आवडेल. तर मी उद्या तुम्हाला दाखवणार आहे. तर लाईटिंग लावायची ना तर लाईटिंग वगैरे चेक करताय. तर चला, मी आज उपवासाला रताळं खायचंय म्हणून आई इकडे रताळं लावताय तव्यावर. तर काय लावलंय आई, ती वाळू आहे का?
इकडे आईंनी छान असे रताळे मस्त उकडले होते, तर तव्यावरच उकडले होते. मुलेही मस्त रताळं आणि दूध खात होते. मीही इकडं प्लेटमध्ये मस्त घेतलेलं होतं खाण्यासाठी.
चला, आईंनी आणि मी फराळाचं केलं आणि आम्ही ना आमच्यासाठी मस्त रताळे उकडले होते आणि मिस्टरांना आणि दादांना काही उपवास नव्हता, कारण की हरतालिका काही माणसं धरती नाही, तर त्यांच्यासाठी मस्त उसळ केली होती आणि म्हणजे कांदा वगैरे फ्राय करून उसळ केली होती. आणि मिस्टरांनी ना शेवभाजी आणलेली होती. तर मुलांचे, मिस्टरांचे, दादांचं सगळ्यांचं जेवण झालं. आता घरातलं पण सगळं आवरलं आणि आज दिवसभर खूप जास्त थकलोय, कारण की ना सारखं मार्केटला जाय, इकडे जाय, मंदिरातली तयारी कर, घरातली तयारी कर, तर हे सगळं चालू होतं, त्यामुळे मग काही जमलं नाही.
तर मग आज खूप दमल्यासारखं झालंय ना, तर मिस्टरांना बोलली की उरलेलं डेकोरेशन जे आहे ना ते उद्या करू. तर आम्ही ना सिम्पल डेकोरेशन केलं यावर्षी. एवढं काही म्हणजे आमचं दरवेळेस डेकोरेशन थोडंसं मोठं असतं, पण यावेळेस थोडंसं सिम्पलच केलं आहे. तर म्हटलं चला आता उद्याचं डेकोरेशन आम्ही ना उद्या करणार आहे, म्हणजे बाकीचं उरलेलं डेकोरेशन उद्या करणार आहे. तर उद्या गणपती बाप्पा पण येणार आहे आपल्याकडे, तर उद्या खूप आनंदाचा दिवस आहे, छान वाटतं. दहा दिवस घर एकदम भरलेलं वाटतं. तर असंच दहा दिवस जसं वाटतं आणि अकराव्या दिवशी घर एकदम रिकामं रिकामं होऊन जातं. तर ते दहा दिवस आहे ना गणपतीचे काही वेगळेच असतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या अरुणाताईंकडे पण गौरी म्हणजे महालक्ष्मी असतात. तर ते तीन दिवस पण आमचे खूप छान मस्त जातात. तर आम्ही त्याही कार्यक्रमाचं खूप सारं एन्जॉय करतो. तर चला आजचा व्हिडिओ आहे ना इथेच संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री. चला आता आम्ही झोपतोय आणि माझा व्हिडिओ शूट करायला आमचा शिवबाळ, आमच्या शिवबाळने मस्त माझा व्हिडिओ सगळा शूट केलेला आहे. कारण की प्रत्येक वेळेस आहे ना कॅमेरा लावायचा खूप जास्त मला कंटाळा येतो, त्यामुळे ना मी कधी कधी शिवलाच सांगते, कारण की त्याला पण सवय लागली पाहिजे. म्हणजे आता आपलं ते कामच आहे, त्यामुळे मग त्यालाही त्या गोष्टीची सवय लागली पाहिजे. नाही तर मग मुलं ऐकते नाही, कंटाळा करतात. पण शिव नेहमी ऐकतो आणि कायम म्हणजे ऐकत असतो माझा. आता तो त्यानेच कॅमेरा पकडलेला आहे, त्यामुळे थोडाफार हल्ला असेल. तर चला बाय बाय.